yawal शहरातील तालुका शेतकी संघाच्या सभागृहात रावेर नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष दारा मोहम्मद यांनी एक पत्रकार परिषद घेतली. काँग्रेसचे कट्टर समर्थक असलेल्या दारा मोहम्मदसह काँग्रेसचे इतर पदाधिकारी देखील होते व त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीकरिता आपण तयारी करत आहोत, पक्षाने आपल्याला उमेदवारी द्यावी अशी आपण पक्षाकडे मागणी केली आहे. मात्र पारंपरिक पद्धतीने घराणेशाही लादत कोणताच उमेदवार आमच्या पक्षाने आमच्यावर लादू नये अशी देखील त्यांनी मागणी केली आहे. एकूणच दारा मोहम्मद यांनी विधानसभा निवडणुकीकरिता आपली दावेदारी सादर करीत पक्षात आपलं एक वेगळं वलय तयार करण्याचे काम सुरू केले आहे. ही पत्रकार परिषद शुक्रवार दिनांक नऊ august रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाली. yawal शहरात तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ आहे. या संघाच्या सभागृहात रावेर नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष व काँग्रेसचे कट्टर समर्थक दारा मोहम्मद यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्यासोबत जिल्हा बँकेचे माजी संचालक राजीव पाटील, ज्ञानेश्वर महाजन, भगतसिंग पाटील, मुस्तफा खान, अन्सार खान, हाजी इक्बाल खान, समाधान पाटीलसह आदींची उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी घराणेशाही लादत आपल्याला कोणताच उमेदवार काँग्रेसने देऊ नये, जे काँग्रेसचे कट्टर समर्थक आहे त्यांच्यापैकी कोणाला तरी उमेदवारी द्यावी अशी त्यांनी मागणी केली. काँग्रेसकडे दारा मोहम्मदसह जिल्हा बँकेचे माजी संचालक राजीव पाटील, ज्ञानेश्वर महाजन व भगतसिंग पाटील या चार जणांनी अर्ज केले आहे.
आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतो आहे. आधी मी पत्रकारांचा परिचय करून देतो.
मित्रांनो, आता आपल्या मंडळीमध्ये अरुण भाऊ सोडले तर माझा आपल्याशी काही फारसा परिचय यापूर्वी झालेला नाही. आज बापूजींनी सांगितलं की नऊ august क्रांती दिन, आदिवासी दिन, त्या निमित्तानं आम्ही आदिवासी बांधवांचे आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांना स सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी रावेरून आलो. दुसरी गोष्ट अशी की विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत. काँग्रेसमध्ये लहानपणापासून काम करतो. काँग्रेस पक्षाकडे दहा ऑगस्टपर्यंत उमेदवारी मागण्याची मुदत होती, परंतु त्याआधी आदरणीय दाराभाई माजी नगराध्यक्ष यांनी उमेदवारी मागितली. पक्षाकडे अर्ज भरला आहे सर. भगतसिंग बापूंचा एक अर्ज आहे आणि ज्ञानेश्वर महाजनचा एक अर्ज आहे. ज्याला कोणाला एकूण उमेदवारी मिळेल त्याचं काम करायचं, निष्ठेने करायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. दाराभाई हा सर्वसामान्य माणसाचा कार्यकर्ता आहे, नेता आहे. चाळीस वर्षापासून निष्ठावंत सैनिक आहे काँग्रेसचा, गोरगरिबांचं काम करणारा आहे, रात्री बेरात्री उठणारा आहे. आता थोडीशी चर्चा करताना ते बोलले की परमेश्वरानं जर मला संधी दिली तर माझ्या घरी कोणा मतदाराला किंवा कार्यकर्त्याला यावं लागणार नाही. माझं कार्यालय yawalला असेल, रावेरला असेल, faijpurला असेल आणि माझा तो उंबरठा कोणाला झिजवावा लागणार नाही. मी त्यांच्याकडे जाईल, मीच माझ्या जनतेकडे जाईल, अशी त्यांची भावना आहे. अत्यंत चांगली भावना असणारा हा कार्यकर्ता आहे. त्यांना उमेदवारी मिळावी किंवा भगतसिंग बापूंना मिळावी, ज्ञानेश्वर महाजन यांना मिळावी, तिघांपैकी कोणालाही मिळाली तर आम्ही एक दिलानं काम करणार आहोत. आज आदिवासी दिन आहे. मला आठवतं की पंच्याऐंशी साली काँग्रेस पक्षानं कैलासवासी मीराबाई दबिका तडवी या आदिवासी महिलेला तिकीट दिलं होतं. त्या महिलेसाठी आम्ही अतिशय जीव लावून त्यावेळेला काम केलं. मी स्वतः त्यामध्ये आघाडीवर होतो, पण अगदी अल्पशा दोन तीन हजार मतांनी तुमचा त्या ताईंचा त्यावेळेला पराभव झाला आणि या मतदारसंघामधून आदिवासी बांधवांना मिळणारी संधी हुकली. याची कारण मीमांसा मोठ्या प्रमाणावर करता येईल, ती वेळ आज नाही. परंतु आता अगदी तळागाळातल्या माणसांना निवडून देणं, सर्वसामान्य माणसाचा उमेदवार निवडून येणं, जो जनतेचे प्रश्न ऐकेल, तुमच्यामध्ये मिसळेल असा उमेदवार निवडून देणं ही काळाची गरज आहे.
आता राजू पाटलांनी आपल्याला कल्पना दिली की येणाऱ्या विधानसभेत आम्ही तीन उमेदवार पक्षाकडे मागणी केलेली आहे. अजून बरेच करतीलही, परंतु जे आम्ही निष्ठावंत आहे सुरुवातीपासून, दाराभाई चाळीस पंचेचाळीस वर्षापासून नगरसेवक, नगराध्यक्ष या पदावरती त्यांनी काम केलेलं आहे, करता आहेत. त्यांची एक प्रतिमा अशी रावेर शहरामध्ये आहे की पंच्याहत्तर टक्के हिंदू आणि पंचवीस टक्के मुस्लिम असल्यावर सुद्धा रावेरचे लोकनियुक्त नगराध्यक्ष ते त्या रावेर भागामध्ये झाले. रावेरच्या संपूर्ण विकासाकडे त्यांचा कल असतो. मी देखील काही काळ नगराध्यक्ष होतो, रावेर पीपल बँकेचा अध्यक्ष होतो.
रावेर तसंच विविध संस्थांमध्ये काम केलेलं आहे, करतो आहे. तालुक्याचा काँग्रेसचा अध्यक्ष, ब्लॉक अध्यक्ष म्हणून तीन वेळा मी जबाबदारी पार पाडलेली आहे. सध्या पंचायत राज जिल्हा उपाध्यक्ष हे माझ्याकडे पद आहे आणि पक्षाचं एक निष्ठेनं काम मी सुरुवातीपासून करतो आणि करत राहील. या ठिकाणी आम्ही प-, पक्षाकडे मागणी केलेली आहे की जर नवीन उमेदवार आपण दिला या ह्याच्यातून, आणि आपण बघतो की आता मायनॉरिटीला जर प्राधान्य दिलं तर मायनॉरिटीचं आमच्याकडे दाराभाई आहेत. या रावेर yawal तालुक्यामध्ये जवळपास नव्वद हजार मुस्लिम तडबी समाज आहे, पस्तीस हजार कॅटेगरीचे समाज आहे, बराचसा आमच्या ओबीसी बांधव आहेत, जेणेकरून या भागामध्ये विकासाच्या दृष्टीने एक नवीन नेतृत्व मिळावं अशी आमची पक्षाकडे मागणी आहे.
मैंने चालीस साल तक कांग्रेस का ही काम किया, कोई पक्षों से गद्दारी नहीं। उसके बाद चालीस साल बाद मैंने टिकट मांगा है, कांग्रेस ने मुझे टिकट देना चाहिए और हम आज तक टिकट जो किसी को भी मिले उनका काम किया है। राजाराम मंडल को मिला, उनका भी काम किया, श्री दादा के पिताजी को मिला, उनका भी काम किया, श्री दादा को मिला, उनका भी काम किया, आज रमेश दादा का मिला, रमेश दादा का भी दिल से काम किया। और आज कांग्रेस ने हमारे को क्यों देना चाहिए कि हमने आज चालीस साल बाद उनका बहुत ज़्यादा काम किया। तो भाई मेरी एक उनको सबसे विनती करा मैंने कि भाई मुझे आप टिकट दो, अगर मिलता है तो मैं रावेर yawal, रावेर में तो रहता हूँ, faijpur यहाँ एक ऑफिस खोलने वाला हूँ। अगर आपने संधि दी दी मुझे, अगर मैं चुन के आ गया, अल्लाह अल्लाह करे कि मैं चुन के आ जाऊँ तो आपकी मेहनत हो गई। तो मैं आपको ये बोलता हूँ कि फंड के बारे में हमारे तालुके में बहुत कम फंड आता है। यहाँ से देखो इदलाबाद तालुका क्या है, रावेर तालुका अलग, रावेर मतदार संघ अलग, और इदलाबाद हमारे करीबी है, वहाँ करोड़ों में आता है, यहाँ पाँच दस करोड़ आता है, पाँच दस करोड़ में भी एक गटर पड़ती नहीं बनती, रोड नहीं बनता। आज रोडों के हाल देखो, आज काम का देखो, आप कोई भी काम देखो कोई होता नहीं। तो आप ये मौका दो।
हा विषय आहे.
बापूसाहेब, माझा एक प्रश्न आहे.
हा
आमदार श्रीदादा चौधरी हे विद्यमान आमदार आहेत. गेल्या दहा वर्षापासून ते पक्षाचं नेतृत्व आणि या विधानसभा क्षेत्राचं नेतृत्व करीत आहेत. आपण काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून त्यांच्या कामापासून समाधानी नाही आहेत का?
म्हणजे त्यांच्या कामात ते आमदार आहेत. दोन मिनटं दोन मिनटं ते ते आमदार आहेत, त्यांचं विश्लेषण कामाच्या संदर्भामध्ये आम्ही करू शकत नाही. ते प्रदेश काँग्रेस कमिटी जी आहे त्यांच्या कामाचा लेखाजोखा
नाही, आपण स्थानिक कार्यकर्ते समाधानी नाही आहेत का एवढंच विचारायचं आहे.
नाही, आम्हाला बदल पाहिजे, बदल पाहिजे, बदल असणं जरुरीचं आहे. आणि बदल घडून नवीन व्यक्ती जर पक्षाचं काम चांगल्या पद्धतीने करणार असेल तर त्यालाही संधी दिली पाहिजे. जोपर्यंत जोपर्यंत नवीन उमेदवाराला संधी मिळत नाही, तो कशा पद्धतीने काम करतोय, त्यांनी वेळ दिला का नाही दिलं हे केव्हा समजणार. आजपर्यंत एकाच घराण्यामध्ये जर असं चालू राहिलं, आपण रमेशदादांचं काम पाहिलं, रमेशदादांचं काम पाहिल्यानंतर आता त्यांचं काय दहा वर्ष आपण काम पाहिलं, आता त्यांचं काम पाहिल्यानंतर नवीन व्यक्तीला जर तुम्ही संधी दिली, आम्ही जर म्हणतोय त्या पद्धतीनं काम नाही झालं तर आपल्याला विश्लेषण करता येईल आणि त्याच्यात फरक आपल्याला जाणवेल.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे माझा की दाराबाईंच्या संदर्भात मागे जे एक त्यांचं एक स्टेटमेंट आहे की मला जर काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली नाही तर ते अपक्षसुद्धा लढणार आहेत, तर त्यावेळेस तुम्ही काय करणार?
नाही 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 असं असं स्टेटमेंट नाही, कुठेच नाही असं स्टेटमेंट.
स्टेटमेंट नाही असं असं आम्ही ऐकलं आहे म्हणून विचारलं.
नाही नाही, कुठे दाखवा, कुठे असलं स्टेटमेंट.
बरं, आपण काँग्रेसने जर उमेदवारी दिली तरच लढणार, अन्यथा काँग्रेसने ज्याला उमेदवारी दिली त्याच्या पाठीसोबत आपण राहणार आहेत का मग?
ते त्या ते त्यावेळच्या ते त्यावेळच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. कोण कोण उभे राहतात, कसे उभे राहतात, कोणते पक्ष कोणाला उमेदवारी देतात, अजून त्याला वेळ आहे. ही फक्त आम्ही पक्षाच्या दृष्टिकोनातून भूमिका मांडतोय की पक्षानं आमच्या उमेदवारांना उमेदवारी दिली पाहिजे.
नाही, मात्र पण समजा यदा कदाचित पक्षाने जर त्यांना उमेदवारी दिली नाही आणि आपल्याला असं वाटतंय की घराणेशाही आपल्याला नको आहे, म्हणजे आमदार शिरीष चौधरी यांच्या कुटुंबात उमेदवारी जायला नको, याचा स्पष्ट अर्थ असा होतो, जर त्यांच्या कुटुंबात उमेदवारी दिली तर आपली भूमिका काय राहील?
असं आहे, तो आजचा प्रश्न नाही आहे ना. तिकीट तिकिटाबाबतीत पक्षश्रेष्ठी काय भूमिका घेतात त्याच्या नंतरचा प्रश्न आहे तो.
आता
हा व्यक्तिविशेषचा प्रश्न नाही.
दहा दहा ऑगस्टपर्यंत पक्षाकडे उमेदवारी मागण्यासाठी अंतिम मुदत आहे. आता कोणी कोणी आणखी मागतं लक्षात, आमचं म्हणणं आहे की त्यांना नको, इतरांना द्यावा. आणखी कोणी दुसऱ्यांनी कोणी उमेदवारी मागितली तर त्याच्यामध्ये विश्लेषण होईल.
म्हणजे त्यांना नको म्हणजे आमदार शिरीष चौधरी यांच्या कुटुंबाला नको असं आपलं मत आहे स्पष्ट.
कुटुंबाला नको, व्यक्ती नवीन जे आहे ज्यांनी त्यांच्या नावाने प्रोड्यूस केलेला आहे, त्यांचा मुलगा धनंजय, तो अजून पंचवीस वर्षातसुद्धा पूर्ण झालेला नाही, निवडणुकीपर्यंत होईल, कारण इलिजिबल असल्याशिवाय निवडणूक लढू शकत नाही.
हम्म, हम्म.
मग इतका घाई का पाहिजे? आमचं तर असं म्हणणं आहे की त्यांनी एकतर्फी डिक्लेअर न करताना जर पक्षामध्ये जर कोणी कॅपेबल असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहावं. आलं लक्षात? बाकी बाकीवरती विश्वास नाही का? हा एक विषय विषय महत्त्वाचा आहे.
तर एकूणच रावेरचे नगराध्यक्ष दारा मोहम्मद यांनी काँग्रेसमध्ये उमेदवारीकरिता आपली प्रबळ दावेदारी सादर करताना आता ते पाठबळ मिळवण्याकरिता संपूर्ण मतदारसंघाचा दौरा करीत आहे.